GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी मार्च पगार पेन्शन संदर्भात आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं कोणतं ते महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेलं आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहायला मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला मार्च पगार पेन्शन संदर्भात कमेंट्स प्राप्त होत होते आणि या संदर्भातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं ज्ञापन शासकीय कोषागारातलं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. अजूनही अद्याप अनेक राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांचं मार्च पगार पेन्शन जे आहे ते अद्याप वितरित झालेलं नाही आणि या संदर्भातलं महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं शासकीय कोषागारातून तातडीनं काढावयाचं ज्ञापन जे आहे ते निर्गमित झालेलं आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेलं हे महत्त्वपूर्ण असं ज्ञापन आहे. अर्थात या ज्ञापनाच्या अनुषंगानं मार्च महिन्याचं पगार पेन्शन संदर्भातलं अनुदान वितरण जे आहे ते करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे सर्व कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, निवृत्त वेतनधारक आहेत, कुटुंब निवृत्त वेतनधारक आहेत, त्यांच्यासाठी मार्च पगार पेन्शन संदर्भातलं अनुदान आता वितरित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच पुढील आठवड्यामध्ये या संदर्भातली संपूर्ण कार्यवाही होऊन जिल्हा परिषद अंतर्गत येणारे जे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना त्यांचा पगार जो आहे तो पेन्शन जे आहे ते आता मिळणार आहे. याचबरोबर माध्यमिक, उच्च माध्यमिक विभाग जो आहे त्या संदर्भातलं अनुदान जे आहे ते सुद्धा वितरित झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं प्रत्येक जिल्ह्याची वेतन विभागाची जी वेतन देयके आहे ती वेतन देयके स्वीकारण्यासंदर्भात ऑनलाईन फॉरवर्ड करण्यासंदर्भातले वेळापत्रकसुद्धा निर्गमित झालेलं. त्यामुळे निश्चितच शालेय शिक्षण विभागाशी निगडीत असणारे जे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, इतर कर्मचारी आहेत, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारक जे आहेत त्यांच्यासाठी आता पगार पेन्शन संदर्भातला निधी जो आहे तो वितरित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच आता कार्यालयांच्याकडून वेतन देयके प्राप्त झाल्यानंतर पगार पेन्शन जे आहे ते पुढील आठवड्यामध्ये व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.